काय सांगणार, चैत्राम पवार यांच्या सत्कार सन्मानाचं आयोजन 27 मार्च रोजी जळगावात करण्यात आलं आहे. काय नेमकं नियोजन आहे?
आपल्याच खानदेशवासीय चैत्रामजी पवार यांना नुकतंच शासनाने, महाराष्ट्र केंद्र शासनाने पद्मश्री पुरस्कार जाहीर केला व याचा जाहीर नागरी सत्कार व्हावा हा त्यांनी केलेलं जे कार्य आहे, गेले 30 ते 35 वर्षांपासून ग्रामीण भागामध्ये जे केलेलं कार्य आहे ते समाजापर्यंत पोहोचावं आणि असे अनेक अजून चैत्रामजी पवार घडावे हा याच्या मागचा हेतू आहे. त्यांचं कार्य आणि त्यांच्या त्या कार्यानिमित्त त्या गावांमध्ये जे काही पिकवलेले आहेत, धान्य असतील, तांदूळ असेल, गहू असेल, हे देखील त्या ठिकाणी प्रदर्शन व विक्री स्वरूपामध्ये त्या ठिकाणी त्या दिवशी उपलब्ध असणार आहे.
काय आवाहन करणार जळगावकरांना?
ह्या चांगल्या कार्यक्रमाला, स्तुत्य कार्यक्रमाला ज्यांनी हे कार्य केलेलं आहे त्यांच्या कार्याबद्दल माहिती घेण्याबद्दल जळगावकरांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. बाळासाहेब चौधरी हे या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. डॉक्टर आनंदजी फाटक हे प्रमुख वक्ते असणार आहेत, ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. ज्यांनी यांचं कार्य गेले 35 वर्षांपासून ग्रामीण भागामध्ये जे कार्य यांनी केलेलं होतं त्यांनी बघितलेलं आहे आणि अशा व्यक्तींना आपल्याला ऐकण्याची आणि बघण्याची संधी मिळणार आहे. म्हणून जळगावकरांनी या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
ठीक.